नमस्कार, मी पंकज पडवळ महासंगम न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. संगमनेरमधील अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न समजला जाणारा रेल्वेचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आलेला आहे. जाणून घेऊया संगमनेरमधील रेल्वेच्या प्रश्नाबाबत एकूणच काय हालचाली सुरू आहेत. खरं जर पाहायला गेलं तर संगमनेर मार्गे नाशिक रेल्वे व्हावी अशी अनेक दिवसांची मागणी होती. त्यानुसार सर्वेक्षण देखील झाले. संगमनेरमधील अनेक जमिनींचे भूसंपादन सुद्धा झालेले असून अनेक शेतकऱ्यांना त्याचा मोबदला देखील मिळाला. परंतु मागच्याच बुधवारी अश्विनी वैष्णव जे केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत त्यांनी स्पष्ट केले की हा मार्ग संगमनेर ऐवजी शिर्डीवरून नेणार असल्याचे त्यांनी सांगत संपूर्ण संगमनेरकरांना जणू हे धक्का दिला. आणि या वाक्यानंतर संगमनेरमध्ये रान पेटलं नाही तर नवलच मानलं पाहिजे. संगमनेरमध्येच नाही तर संगमनेरमुळे रेल्वे आल्यामुळे अकोल्याचा देखील विकास होणार होता. त्यामुळे अकोल्यात देखील आता याचं लोण पसरलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आमदार सत्यजित तांबे यांनी सर्व पक्षीय व संगमनेरकरांची एक मीटिंग आयोजित केली. ती मीटिंग आमदार सत्यजित तांबे यांच्या माध्यमातून संगमनेरकरांना आवाहन करणारी होती की जर रेल्वे संगमनेर मार्गे नाही नेली तर आपण एक जन आंदोलन उभे करणार आहोत. या माध्यमातून सत्यजित तांबे लोकांपर्यंत जात आहे. तेच शिव आर्मी शेतकरी संघटनेचे तसेच राष्ट्र सेवा दल व इतर संघटनांचे पदाधिकारी असणारे दत्ता ढगे व त्यांच्यासोबत जे काम करणारे सामाजिक क्षेत्रातील लोक आहेत त्यांनी सुद्धा प्रांत अधिकाऱ्यांना भेटून त्यांना निवेदन दिले व जन आंदोलनाचा इशारा देखील दिला. या सर्व घडामोडी घडत असताना हिवाळी अधिवेशन सुरू झालेले आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ हे विधान भवनात हातात बॅनर घेऊन व अंगात संगमनेर मार्गेच रेल्वे झाली पाहिजे असा टी शर्ट घालून आमदार विधिमंडळात गेले व तेथे त्यांनी सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडली. आता आमदार अमोल खताळ यांनी देखील इशारा दिला आहे, जर संगमनेर मार्गे रेल्वे गेली नाही तर प्रत्यक्ष अमित शहा व मोदींना सुद्धा भेटेल व संगमनेर मार्गे रेल्वे कशी जाईल याचे मी नक्की बघेल. हे सगळं संगमनेरमध्ये घडामोडी सुरू असताना शेजारच्या तालुक्यात म्हणजे अकोल्यात बाजीराव दराडे त्याचप्रमाणे कॉम्रेड अजित नवले यांनी देखील आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिलेलाच असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार किरण लहामटे हे देखील काल विधिमंडळात हातात बॅनर घेऊन, त्याचप्रमाणे बॅनर असणारा शर्ट घालून विधिमंडळात गेले व सांगितले का जी रेल्वे संगमनेरमधून जाणार आहे तिचा एक अकोल्याला सुद्धा थांबा करावा आणि अकोलेकरांना सुद्धा रेल्वेचा लाभ मिळवून द्यावा. खरं जर पाहिलं तर पुणे आणि नाशिक हा रोज लाखो प्रवासी या रस्त्याने प्रवास करतात. हा रस्ता बघितला तर वर्दळीच्या मानाने कमी पडतोय. येथे रेल्वे होणं अत्यंत गरजेचं आहे. शिर्डीला यापूर्वीची जरी रेल्वे असली तरी पण अकोले आणि संगमनेरच्या पर्यटनाला चालना मिळेल. सिन्नर MIDC ला अधिकाधिक रोजगार उपलब्ध कसा होईल हे देखील रेल्वेच्या माध्यमातून पाहिले जाईल. संगमनेरकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे रेल्वे. संगमनेरकरांनो, रेल्वेची प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. जाणून घेत राहा महासंगम न्यूज सोबत. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.